नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात. आज आपण उभा हरिपाठ बघणार आहोत. सकाळी रामाचा जन्म वगैरे बघितलेला आहे आपण. उभा हरिपाठ आता खेळणार आहे सगळ्या महिला. तर आज मी तुम्हाला इथला उभा हरिपाठ कसा खेळतात आणि कसं सगळ्या महिला ज्येष्ठांपासून लहान मुलांपर्यंत ह्या उभा हरिपाठामध्ये सहभागी होतात हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर चला बघूया आपण उभा हरिपाठ कसा खेळला जातो आणि इथे कशा प्रकारे उत्सव साजरा केला.
जय जय राम हरी
हरी जय जय राम कृष्ण
जय
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी हरी जय जय राम
हरी. माकरा कुंडले द्रपती श्रवणे
मणी विराजित
म्हणे माझे सर्व तुळशी हार गळा
सर्व घटी रंगोती आदी
तेथे बोते धर्म हरिपाठी आले.
साधू
ज्ञानदेवी नाम रामकृष्ण हरिमुखे मना हरिमुखे
पुण्याची गणना कोण
हरिपाठ कीर्ती मुखे तरे तपाचे सामर्थ्य तपिला मात्र पिता भ्राता. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे हरे ते प्रवचने हरी मुखे मना एक नाम हरी द्वैत
फोटो ठेवलेला आहे. रामनवमी दिवशीचा हा ब्लॉग आहे. दोन पार्टमध्ये मी करते. आणि हा आमचा हनुमंताचं मंदिर आहे. इथे रामाचा जन्मांचा उत्सव केलेला आहे.
राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाळ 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 कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाळ कृष्ण
तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
गोपाळ कृष्ण, गोपाळ कृष्ण, गोपाळ कृष्ण, गोपाळ कृष्ण, गोपाळ कृष्ण, गोपाळ कृष्ण, गोपाळ कृष्ण.
इकडे बसल्यात काकी.
राधा कृष्ण हे राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, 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 हे राधा कृष्ण गोपाळ.
ती आहे दिवेची मुलगी,
ज्ञानदेव तुकाराम,
उभा हरिपाठ खेळायला आली ती पण.
ज्ञानदेवा म्हणे तरलो तरलो, श्री गुरु सारिका स्थापना.
राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, हे राधा राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, हे राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, हे राधा कृष्ण गोपाळ कृष्ण. वा वा सुंदर. राधा कृष्ण हे राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, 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 हे राधा कृष्ण गोपाळ कृष्ण.
इवलेसे रोप लाविले द्वारी, मोगरा फुलला मोगरा फुलला, मनाची
मावशी उडी मार मार.
आदिनाथ गुरु, आदिनाथ गुरु,
सकळ सिद्धांता, सकळ सिद्धांता, मच्छिंद्र दयाचा, मुख्य शिष्य मच्छिंद्र दयाचा, मच्छिंद्र दयाचा, मुख्य शिष्य मच्छिंद्र दयाचा. हे आदिनाथ गुरु, हे आदिनाथ गुरु, सकळ सिद्धांता, सकळ सिद्धांता, मुख्य शिष्य मच्छिंद्र दयाचा, मच्छिंद्र कृष्ण गोपाळ हे राधा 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 कृष्ण.
ज्ञानदेव तुकाराम म्हणा. वा, एक साथ. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुका, जला जला. वा महिला मंडळ, एक साथ. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. वा सुनील भाऊ, क्या बात है. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. वा वा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, हे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, हे देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. वा वा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. माऊली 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 माऊली. वा. टाळ्या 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 टाळ्या. ज्ञानोबा माऊली, हे ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.
ज्ञानदेव तुकाराम.
नमस्कार. पतित पावन जय हनुमान मंदिर आज आपण सगळे आज इथं हजर झालेलो आहोत. आज पतित पावन जय हनुमान मंदिराचा मोठा सोहळा सुरू होत आहे. आज सोहळा सुरू होण्यापूर्वी अखंड हरिनाम सप्ताह म्हणून जो आम्ही घेतला पूर्वजांनी आमच्या, त्याला आज 42 वर्ष पूर्ण होत आहे व महापुराचा जन्मोत्सव 46वा वर्ष आहे. असा उत्सव करत असताना आमच्या काही पूर्वजांनी संकल्पना आणली अखंड हरिनाम सप्ताहाची आणि त्याच्यामध्ये आम्ही एवढे सगळं मग्न झालो की नूतन वर्ष एवढा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. त्याचं आज रूपांतर नूतन वेरूळ गगनावर गेलं तसं आमचं सगळ्यांचा उत्साह गेलेला आहे आणि त्यांचा जो आशीर्वाद आम्हाला मिळाला त्याच्यामुळे पुढच्या पिढीलाही चांगलं मार्गदर्शन आणि हरिनामाचं आवड निर्माण केली. असा हा सोहळा आज सुरू झालेला आहे. सकाळी नगर प्रदक्षिणा, माऊली स्थापना झाल्यानंतर नगर प्रदक्षिणा झाली व पारायण झालं, नंतर भजन, नंतर श्रीरामाचा जन्मोत्सव साजरा झाला, त्यानंतर महाप्रसाद झाला. आता संध्याकाळी उभा हरिपाठ सगळ्यांना आनंद देणार असा, त्याची संकल्पना अशी होती उभा हरिपाठाची, माऊलीने जे रचलेला हरिपाठ आहे त्याचा आनंद कसा आहे तिथं द्विगुणित केला आहे की सगळे त्याच्यामध्ये हरपून जातात. असा हरिपाठ आम्हाला खूप भावतो आणि आनंद देऊन जातो आणि सगळं शीण घालवतो. असा हा हरिपाठ इथे घेतला जातो. त्याच्यानंतर रोज आता भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे आम्ही. तर ते पंकज महाराज म्हणून ते आपले भागवत येतील. 22 तारखेला आपली श्री सत्यनारायण महापूजा होणार आहे. त्यानंतर ज्याची आम्ही वाट बघतो आतुरतेने असे आमच्या मारुतराय त्यांचा जन्मोत्सव साजरा करायचा. सकाळी पहाटे 6 वाजून 18 मिनिटांनी साजरा होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे वाट बघत आहोत. त्याचा जन्मोत्सव मोठा थाटामाटात हर्ष उल्हासात आम्हाला साजरा करायचा आहे. त्याच्यानंतर आमचं काल्याचं कीर्तन होईल जन्मोत्सवानंतर, नंतर महाप्रसाद होईल आणि संध्याकाळी 4 वाजता वाद्याच्या गजरात, टाळ मृदंगाच्या गजरात माऊलीची पालखी निघेल. त्या पालखीला आम्हाला जवळ 4 ते 5 तास लागतात पोचायला आणि त्या पालखीमध्ये हजारो महिला, पुरुष, बालक मोठ्या सहभाग घेतात आणि त्याचा आनंद घेतात. असा आमचा मारुतीचा सोहळा आम्ही वर्षभर वाट पाहतो आणि तो आम्हाला सुख देऊन जातो, समाधान देतो, आम्हाला भरभराट होतो. अशा या सोहळ्याचा नियोजन आमच्या मंडळातर्फे केलं जातं. मंदिर समिती आमच्या सक्षम आहे, भाविक सक्षम आहेत, सभासद सक्षम आहेत. त्या सगळ्यांचा आनंद आम्ही घेतो आणि याच्या पुढे येणारे उत्सवही आम्ही असा आनंद साजरा करू आणि आम्हाला मारुतीची शक्ती देवो ही आम्ही त्याच्याकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
Thank you.